नमस्कार मित्रो हो, राज्यातील अनेक भागात पावसाचे आगमन झाले असले तरी अनेक भागात अजूनही समाधानकारक प्रमाणात पाऊस नसल्याने राज्यातील 1245 महसूल मंडळांमध्ये चारा डेपो उभारण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात राज्यातील 1245 महसूल मंडळात चारा डेपो उभारण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट. मित्रो हो, राज्यातील अनेक भागात पावसाचे आगमन झाले असले तरी अनेक भागात अद्यापही पावसाचे प्रमाण समाधानकारक नसल्याने 1245 महसुली मंडळात चारा डेपो उभारण्यास शासनाने परवानगी दिली असल्याची माहिती महसूल तथा पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून जनावरांचे पालन करताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत असा विश्वास मंत्री श्री विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. जून महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून राज्यात विविध ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे. तथापि पावसाचे प्रमाण अद्यापही समाधानकारक नसल्याने अनेक गावांना दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. सध्या राज्यात 512.58 लाख मेट्रिक टन हिरवा चारा तर 144.55 लाख मेट्रिक टन सुका चारा उपलब्ध आहे. हा चारा जूनपर्यंत पुरेल असा अंदाज शासनाकडून व्यक्त केला आहे. चाऱ्याचे प्रमाण कमी होत असताना शेतकऱ्यांना आणि पशुपालकांना जनावरांचे पालनपोषण करताना येणाऱ्या अडचणी कमी व्हाव्यात म्हणून मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी 31 ऑगस्ट पर्यंत किंवा पावसाचे प्रमाण समाधानकारक होईपर्यंत दुष्काळ सदृश भागात चारा डेपो उभारून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी केली होती. नुकत्याच पार पडलेल्या पर्जन्यमान आढावा बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याला मान्यता देऊन शासन निर्णय जारी करण्याचे निर्देश दिले होते. मंत्री श्री विखे पाटील यांनी राज्य शासन नेहमी शेतकऱ्यांच्या बाजूने असून शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव तत्पर राहील असे यावेळी सांगितले. तर मित्रो, अशा प्रकारे राज्यातील ज्या भागांमध्ये अजूनपर्यंत समाधानकारक पाऊस झालेला नाही अशा भागांमधील 1245 महसूल मंडळांमध्ये चारा डेपो उभारण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या संदर्भातील माहिती महसूल तथा पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेली आहे. तर मित्रो, ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.